निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. दरोड्याच्या तयारीत असलेले सहा जण पकडले, तीन जण मात्र फरार. मोटारसायकलवर येऊन अहमदनगर ते सोलापूर रोडवर वाळूंज बायपासच्या लगत अंधारामध्ये थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत असलेली दरोडेखोरांची टोळी नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडली आहे. यामध्ये सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आले, तर तिघा जण मात्र फरार झालेत. यामध्ये भरत विलास भोसले, रावसाहेब विलास भोसले, अजिनाथ विलास भोसले (तिघेही राहणार हातोळण, तालुका आष्टी, जिल्हा बीड). त्याचबरोबर बबलू रमेश चव्हाण (वय वर्षे चोवीस राहणार परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर). कानिफ कल्याण भोसले (वय वर्षे वीस राहणार पारोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड). अमित छगन काळे (वय वर्षे चोवीस राहणार अंतापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर) असे पकडण्यात आलेल्या सहा जणांचे नावे आहेत. कान्ह्या उर्फ कानिफ उद्धव काळे (राहणार वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड). त्याचबरोबर कृष्णा विलास भोसले (राहणार हातोळण, तालुका आष्टी, जिल्हा बीड). विनोद जिजाबा भोसले (राहणार चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड) हे तिघेही जण मात्र फरार झालेत. सदर संशयित आरोपींच्या ताब्यातून एक तलवार, एक सुरा, दोन लोखंडी कटावण्या, लाकडी दांडा, मिरची पूड, मोबाईल, दोन मोटरसायकल असा एकूण एक लाख साठ हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलाय. यातील सर्वच आरोपींवर विविध ठिकाणी अनेक वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यातील एक आरोपी भरत भोसले याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडबल, संतोष खैरे, फुरकान शेख, रणजित जाधव, रोहित मिसाळ, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब खेडकर, मच्छिंद्र बर्डे, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, भाग्यश्री भेटे, उमाकांत गावडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल अमोल कोतकर यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. Rajsatta News bureau, Ahmednagar.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.